अगं आय, दादाला भेटव की.
इजा, अरे उठ की.
हा, उठवली ग.
इजा, अर्ध्या पाण्यात आंघोळ कर ना, अर्ध पाणी संगीला ठेवू काय? आवर पटापटा.
दादा, आमच्या गुरुजींनी आज पांढरं सॉक्स आणि काळं बूट घालून यायला लावलं होतं.
अगं संगे, आपल्याकडे काय तेवढे पैसे आहेत ती होय? आणि एका दिवसासाठी कशाला पाहिजे ग बुटान फिट? हे बघ आय, मला काय काय दिले: केळ, बिस्किट पुडा आणि जिलेबीचा आकडा.
अगं बाय, एवढं मग दिले होय तुला? आणि तुला काय एवढंच दिले?
अगं, वाटायला माझा दोस्तच होता, आता एवढं देते ती वय.